शेतकरी बंधूं नमस्कार मी गौरव जंगले मनोज फर्टिलायझर सेनगाव आपल्या सर्वांचे मनोज फर्टिलायझर या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतात तर आज आपण आलो आहोत आजीगाव शिवारातील एक युवा शेतकरी प्रतापभाऊ वाघ देशमुख यांच्या शेतामध्ये तर त्यांच्यासोबत शेता आज वार्ता करण्याचं उद्दिष्ट तो असा की त्यांना मागील वर्षामध्ये जे काही हळद पिकामध्ये नुकसान झाले होते ते का बरं झाले त्याच्या मागील कारणं काय आणि त्यांनी यावर्षी त्या मागील चुका कशा सुधारल्या तर आपण हे आज त्यांच्याजवळून जाणून घेऊ आपला परिचय सांगा माझं नाव प्रताप तानाजीराव वाघ देशमुख गाणा राजेगाव माझ्या शेतात दरवर्षी एकर हळद राहते बघ मागच्या वर्षी आपल्या हळदीला काय झालं होतं म्हणजे नुकसान आपलं जे आहे ते कशा प्रकारे झालं होतं गेल्या वर्षी हळदीला सड आणि हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होता बरोबर कंपनीचे अशीच तुमच्या सारखी कंपनीचे मार्गदर्शनाखाली आमच्या भरसावर हे वापरा ते वापरा त्यांच्या वर्षावर प्रत्येक वेळेस वापरत गेलो पण त्यांचा एकाही एक कंपनीचा रिझल्ट आलेला आले नाही नाही शेवटी त्याच्यानंतर मी विद्यापीठात गेलो विद्यापीठातून त्यांची समजा रिकमेंड केलेली औषधं आले ते देऊन पाहिले फवारणी केली त्यांनाही काही फरक पडलेला गेल्या वर्षी मला एका एकरात चौदा ते पंधरा कुंटल हवा खर्च पण जो आहे तो पण निघाला खर्च पण वसूल नाही झाला अच्छा तर भाऊ आमचं जे शॉप आहे मनोज याच्यासोबत जोडायचे आपले योग कसे आले इथे योग आले असे की आमच्या मोठे बंधूची अगोदर बसून तुमच्या दुकानावरती औषधी वगैरे वापरण्याची ओळख होती त्यांनी रिकमंड केलं होतं की बा इथून आपण यावरती हल्चा प्लॅन की पूर्ण मार्गदर्शनाखाली तुमच्या समजा करू आपण ट्रीटमेंट तर मग त्यांच्या म्हणण्यानुसार मी तुमच्या मनोज फर्टिलायझर आले होते आलो होतो त्याच्यानंतर मग तुम्ही मार्गदर्शन वेळ येणे सांगणे आठ दिवसाला पंधरा दिवसा चक्कर व्हिजिट करणे पिकाची कंडिशन काय आहे कोणत्या पिकाला कशाची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित सांगून समजा तुम्ही त्या कशी ट्रीट करायची ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगायचे त्याच्यानुसार आम्ही यावर्षी आपल्याला काय फरक वाटला यावर्षी मला दरवर्षी प्रमाणे समजा एका एका सुद्धा पंधरा सोळा गेल्या वर्षी पंधरा सोळा कुंटल झाली होती तर यावर्षी पस्तीस ते चाळीस चौपास माझा अंदाज आला पण पस्तीस क्विंटलला शंभर टक्के म्हणजे उत्पन्नात जे काय आपलं ते डबलचं उत्पन्नाचं डबलचा फरक आणि खर्च भाऊ खर्च जास्त नाही यूज केला कारण की जे महत्व महत्त्वाचे सुद्धा खतं वगैरे रासायनिक खतं जे औषधं आहेत आपली काही जैविक खतं तुम्ही रिकमेंड केलेली तेच दिली जास्त तर काही कोणा कंपनीचे केले नाही ज्या ज्या वेळेस ट्रीटमेंटसाठी कंपनीचे लोक आले त्यांना अगोदर विचारलं बघ तुम्ही डेमो देता का डेमो देता तुमचे औषध वापरतो कारण की गेल्या वर्षी तुमच्या भरुशावर मी जवळपास पन्नास ते चाळीस हजार रुपये खर्च पण बरोबर तुम्ही म्हणजे माझ्या भरशावर हे वापर मी ते ऑफर वापरले यावेळेस म्हणलं मी तसे कोणाच्या हो इन्व्हेस्टमेंट करणार नाही तुम्ही जर डेमो हो द्या डेमो हो द्या त्याच्यानंतर मी तुमचं वर्षी जे काही आमचे प्रतिनिधी आले होते कंपनीचे त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मार्गदर्शन केले पिकाची कंडिशन सांगून समजा पीक कोणत्या अवस्थेचे काय कशी कंडिशन आहे तेल कशाची गरज आहे त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित सांगून नंतर तुम्ही आम्ही त्या वर्षी समाधान यावर्षी समाधानकारक पीक झाली तुम्हाला तर शेतकरी बंधूंनो हे प्रताप भाऊ वाघ देशमुख हे त्यांचे मोठे भाऊ गजानन वाघ देशमुख यांची दोघांची मिळून चार पाच एकर जे आहे ते हळद राहते तर बाकी या शेतकऱ्यांना पण ते सांगायचं आहे की शेतीवरचा वाचवलेला खर्च विनाकारांचा वाचवलेला खर्चच हे शेतकऱ्याचे पहिले उत्पन्न आहे कारण निसर्ग आपल्या हातात नाही वातावरण आपल्या हातात नाही शेताला जो भाव मिळेल तो आपल्या हातात नाही म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो की पिकासोबत बोला आणि शेती नियोजन करा तर आपल्याला पण आमच्यासोबत जोडायचं असेल तर मी माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती पाठवेल धन्यवाद धन्यवाद दे। ठीक आहे धन्यवाद